Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
जे काही मनुच्या विचाराचं जे काही सरकार आपल्या सत्तेमध्ये आहे, केंद्रात असेल, राज्यात असेल, हे वारंवार खोडी करण्याचा या ठिकाणी डाव करत आहे. आताच नुकताच महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण विभागानं एक नव्याने निर्णय त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतील काही श्लोक ते घेणार आहेत. म्हणजे ज्या मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना शूद्रापेक्षाही खालचा दर्जा दिलेला आहे, स्त्रियांना कुठलाही अधिकार ठेवलेला नाही आणि अशा मनुस्मृतीचा पुरस्कार जर आपल्याला करायचा असेल आणि अभ्यासक्रमामधून आपल्या येणाऱ्या पिढीला मनुस्मृतीमधले हे विचार जर आपल्याला देण्याचा या ठिकाणी जर घाट घातला जात असेल तर त्याचा निषेध आपण केला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी कृती महाडला केली मनुस्मृती जाळून, त्या कृतीचा पुनरावृत्ती आज आपण पुन्हा करण्याची वेळ या सरकारनं आपल्यावरती आणलेली आहे. याचाच एक भाग म्हणून आज आपण मनुस्मृती, प्रतिकात्मक मनुस्मृती आपण या ठिकाणी त्याचं दहन करत आहोत. ही मनुस्मृती दहन करण्याचा उद्देश म्हणजे या देशामध्ये एकीकडे संविधान बदलण्याची भाषा केली जात आहे आणि काल परवा एक प्रकार घडला. एका राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करताना त्यांच्याकडून अनावधानानं त्याच्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे हे त्यांच्या लक्षात न आल्या कारणानं त्यांच्याकडनं अनावधानानं ते फोटो फाडला गेला. परंतु या गोष्टीचा त्यांनी जाहीररित्या माफी देखील मागितली आहे. परंतु या गोष्टीचा विषय करून विरोधी पक्षातील लोक त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करत आहेत. आव्हाड साहेब हे पुरोगामी विचारांचे नेते आहेत आणि वारंवार त्यांनी शिवराय, फुले, शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये देखील तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर ते जय भीम आणि जय शिवराय या दोन घोषणा आवर्जून घेत असतात. अशा व्यक्तीच्या हातून जर एखादी चूक अनावधानानं जर झाली असेल तर त्या गोष्टीचा इश्यू करण्यापेक्षा या देशाचा सगळ्यात पवित्र ग्रंथ समजला जाणारा भारताचं संविधान हे ज्यावेळेस राजपथवरती जाळलं गेलं त्यावेळेस कुणीही त्याचा निषेध केला नाही. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील किंवा त्यांच्या शाखा असतील, याच्यापैकी कुणीही पुढं येऊन या गोष्टीचा कुणी निषेध केला नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला, फक्त याच गोष्टीला टार्गेट करून आज सगळीकडं ही जी काय भारतीय जनता पार्टीची पिलावळ आहे ही बाहेर येऊन निषेध करत आहे. मला त्यांना सांगायचंय, ज्यावेळेस आपल्या देशाचं संविधान बदलण्याची भाषा केली जात होती, ज्यावेळेस आपलं संविधान जाळल्या जात होतं, त्यावेळेस तुम्ही कुठल्या वेळात जाऊन बसले होते? त्यावेळेस तुम्ही बाहेर येऊन का नाही विरोध केला? आणि म्हणून आज आम्ही संविधान वाचवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी आणि ज्या संविधानाने आम्हाला आमच्या हक्क अधिकाराची जाणीव करून दिली, आम्हाला आमचे अधिकार दिले, ते संविधान अबाधित राहण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.